ही भूमी महाराष्ट्राची. याच भूमीत 350 वर्षांपूर्वी एक राजा होऊन गेला, ज्याला रयत जाणता राजा म्हणायची. छत्रपती शिवाजी महाराज. ज्यांच्या स्वराज्यात शेतक्याचा मान होता, सन्मान होता, त्याच्या घामाला मोल होतं. पण आज त्याच भूमीत त्याच शेतक्याच्या नशिबी अपमान आणि आत्महत्या का? महाराजांच्या काळातला शेतकरी सुखी का होता आणि आजचा शेतकरी दुःखी का आहे? चला, या दोन वेगवेगळ्या काळातील दोन शेतक्यांच्या गोष्टींमधून याचं उत्तर शोधूया. एकाचं नाव कोंडीबा, जो महाराजांच्या स्वराज्यात जगला, आणि दुसऱ्याचं नाव मोहन, जो आजच्या महाराष्ट्रात जगतोय. स्वराज्याआधी कोंडीबाला गावचा वतनदार लुबाडायचा. पिकलेल्या धान्याचा अर्ध्याहून अधिक हिस्सा तो घेऊन जायचा. पण महाराजांचं स्वराज्य आलं आणि चित्र बदललं. महाराजांचे अधिकारी आले, त्यांनी जमिनीची मोजणी केली आणि कोंडीबाला सांगितलं, तुला फक्त उत्पन्नाचा एक निश्चित हिस्सा थेट सरकारच्या तिजोरीत जमा करायचा आहे. मधला वतनदार संपला. कोंडीबाच्या घरात पहिल्यांदाच धान्याची रास वाचली होती. एकदा अवकाळी पावसाने कोंडीबाचं सगळं पीक वाया गेलं. तो डोक्याला हात लावून बसला. सारा कसा भरायचा? पण काही दिवसांतच महाराजांचा सुभेदार त्याच्या गावात आला. त्याने परिस्थिती पाहिली आणि दवंडी पिटवली. यावर्षी महाराजांनी सर्वांचा सारा माफ केला आहे, राजा आपल्या पाठीशी उभा आहे. या जाणीवेने कोंडीबाच्या डोळ्यात पाणी आलं. दुष्काळानंतर कोंडीबा खचला होता. पेरणीसाठी पैसे नव्हते. तेव्हा महाराजांच्या अधिकाऱ्यांनी त्याला तगाईच्या रूपात मदत दिली. पुढच्या पेरणीसाठी बिबियाणे आणि बैलजोडीसाठी कर्ज. आणि अट फक्त एक, सुगीच्या वेळी जमेल तसं फेडा. हे कर्ज नव्हतं, हा आधार होता. एकदा महाराजांचे सैनिक त्याच्या शेताजवळून जात होते. कोंडीबा थोडा घाबरला. पण सैनिकांचा प्रमुख कडक आवाजात म्हणाला, खबरदार, कुणीही शेतक्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला तर. ही महाराजांची आज्ञा आहे. त्या दिवशी कोंडीबाला कळालं, स्वराज्य म्हणजे काय. आणि ही गोष्ट आहे मोहनची, कोंडीबाचा वंशज. तो आजच्या महाराष्ट्रात शेती करतो. मोहन त्याचा टोमॅटो बाजारात घेऊन जातो. पण तिथे बसलेले दलाल एकत्र येऊन भाव पाडतात. या भावात द्यायचं तर दे, नाहीतर फेकून दे, असं त्याला सांगितलं जातं. दिवसभराची मेहनत मातीमोल भावाने विकून मोहन हताश होऊन घरी येतो. वतनदार गेला, पण दलालांचं राज्य आलं होतं. एकदा गारपिटीने मोहनचं पीक उद्ध्वस्त झालं. सरकारने पंचनामा करून मदतीची घोषणा केली. मोहनने अर्ज भरला. तलाठ्यापासून कृषी अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांचे उंबरे झिजवले. 6 महिने उलटले, पण मदतीचे पैसे त्याच्या खात्यात आलेच नाहीत. सरकारी मदत होती, पण ती वेळेवर पोहोचली नाही. पुढच्या पेरणीसाठी मोहन बँकेत जातो. पण कर्जासाठी त्याला इतके कागदपत्र मागितले जातात की तो चक्रावून जातो. हताश होऊन तो खाजगी सावकाराकडून जास्त व्याजाने पैसे उचलतो. आता तो पिकासाठी नाही, तर व्याज फेडण्यासाठी जगत होता. महागडं बियाणं विकणाऱ्या कंपनीने मोहनला फसवले. बियाणे उगवलंच नाही. तो कुणाकडे तक्रार करणार? सरकारने अचानक कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आणि त्याचे हजारो रुपयांचे कांदे सडून गेले.
त्याला लुटणारे सैनिक दिसत नव्हते, पण अदृश्य व्यवस्था त्याला रोज लुटत होती. कोंडीबा आणि मोहन. जमीन तीच, महाराष्ट्र तोच. मग फरक कुठे पडला? फरक तंत्रज्ञानाचा नाही, फरक विचारांचा आहे. महाराजांच्या प्रशासनाच्या केंद्रस्थानी शेतकरी होता, त्याची सुखसमृद्धी होती. महाराजांची धोरण म्हणजे न्याय, आपुलकी आणि शेतक्यांप्रती असलेली बांधिलकी. आज आपल्याकडे कायदे आहे, योजना आहे, पण त्यामागची ही भावना हरवली आहे का? इतिहास आपल्याला उत्तर देतो. जोपर्यंत आपण शेतक्याला केवळ एक आकडा न मानता त्याला अन्नदाता म्हणून व्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणत नाही, तोपर्यंत महाराष्ट्राच्या बळीराजाचा बळी जाणं थांबणार नाही. आपल्या जाणता राजाचा वारसा आपण विसरता कामा नये.